हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव केंद्रीय प्राथमिक शाळा जिल्हा परिषदच्या वतीनं दरवर्षीच सव्वीस जानेवारी निमित्त सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा उपक्रम राबवून सव्वीस जानेवारी दिन साजरा करण्यात येतो. याच अनुषंगाने गोरेगाव केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद शाळा यांच्या वतीनं दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या प्रांगणात भव्य दिव्य वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गजानन पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून वसंत पाटील, वैद्यकीय अधिकारी व गोरेगाव तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके, त्याचबरोबर अन्य गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, वर्ग शिक्षिका यांच्या वतीनं प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते शिक्षणाची देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला दीप प्रज्वलन करून पुष्पगुच्छ वाहून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पत्रकारांचाही सत्कार करण्यात आला. वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्यामध्ये चिमुकल्यांनी व्यासपीठ निर्माण केल्याचे दिसून आलंय. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी अक्षरशः हुबेहूब असे नृत्य करत सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाची जोपासना करताना दिसून आलंय. यावेळी सावित्री फुले नसती तर मुलगी शाळा शिकली असती का या गाण्यानं अक्षरशः चिमुकल्यांनी प्रेक्षकांच्या मनाला जिंकलंय. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव पाळणा चिमुकल्यांनी साजरा केला. या गाण्यालाही प्रेक्षकांकडून उदंड प्रतिसाद मिळाला. यानंतरही चिमुकल्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य करत वेगवेगळ्या गाण्यांवर ठेका धरत अगदी प्रेक्षकांना भारावून टाकल्याचं चित्र दिसून आलं. या वार्षिक स्नेहसंमेलनाचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांना एक रंगमंच निर्माण व्हावं यासाठी या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात येत असते, असे मुख्याध्यापक पवार व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप पाटील तसेच प्रमुख अतिथी म्हणून उद्घाटक म्हणून गजानन पाटील यांनी या कार्यक्रमाची रूपरेषाबद्दल समाधान व्यक्त केलं आणि शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं तसेच शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षिका आणि ज्या चिमुकल्यांनी या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये आपली चमक दाखवली अशा सर्वांचं गजानन पाटील यांनी कौतुक केलं आणि त्यांना अशाच प्रकारचं वार्षिक स्नेहसंमेलन घेऊन चिमुकल्यांचं धैर्य व स्टेज निर्माण करून देण्याचं काम जिल्हा परिषद प्रशालेच्या वतीनं करावं असे सांगितलं. India news T V twenty four करिता गजानन धुळधुळे, हिंगोली, महाराष्ट्र.